नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारचं धोरण कामगार विरोधी आणि मालक धार्जिणं असल्याचा शरद पवार यांचा आरोप. किनारपट्टीवरील राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव, पोलीस महासंचालकांची केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्या मुंबईत होणार महत्त्वपूर्ण बैठक. चंद्रपूर जिल्ह्यात देशातील 26वी सैनिकी शाळा उभारण्यासाठी आज झाला सामंजस्य करार. दिघा इथल्या अनधिकृत इमारतींवर 31 जुलैपर्यंत कारवाई न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. राज्य सरकारी रुग्णालयातल्या 20,000 परिचारिका एक दिवसाच्या राज्यव्यापी संपावर, रुग्णसेवांना फटका. डिझेलच्या दरात प्रतिलिटर 1 रुपया 26 पैसे तर पेट्रोलच्या दरात लिटर मागे 5 पैसे वाढ. आणि हरारे इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा झिम्बाब्वेवर 10 गडी राखून दणदणीत विजय. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला मंजुरी दिली. केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी मंत्रिमंडळाच्या निर्णयांविषयी नवी दिल्लीत माहिती दिली. प्रादेशिक हवाई दळणवळण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तसंच परदेशात विमान उड्डाण विषयक नियम शिथिल करण्याच्या उद्देशानं हे धोरण आखण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. द्वितीय आणि तृतीय श्रेणीतल्या शहरांमध्ये परवडणाऱ्या दरात हवाई सेवा उपलब्ध होऊन प्रादेशिक दळणवळण वाढवण्यावर या धोरणात लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. सेवाकर, सीमाशुल्क, व्हॅट यांसारख्या शुल्कातून सूट देऊन विमान तिकिटांचे दर कमी करण्यासाठी मदत होणार आहे. या धोरणाअंतर्गत एक तासाच्या उड्डाणासाठी 2,500 रुपये तिकीट दर निश्चित करण्यात आला आहे. ज्या विमान कंपन्यांच्या ताफ्यात 20 विमानं आहेत आणि ज्या कंपन्या भारतात किमान 5 वर्ष हवाई सेवा देत आहेत त्यांनाच परदेशात हवाई सेवा सुरू करण्याची परवानगी देण्याबाबत नियम होता. मात्र आता हा नियम रद्दबादल करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या आरोग्य सेवेतील शिक्षकेतर कर्मचारी तसंच सार्वजनिक आरोग्य तज्ज्ञ आणि डॉक्टरांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करून ते 65 करण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
नवी मुंबईतल्या दिघा इथल्या अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्याची कारवाई येत्या 31 जुलैपर्यंत करू नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला दिले. त्यामुळे दिघा ग्रामस्थांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. दिघा गावातल्या अनधिकृत इमारती पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं MIDC अर्थात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला यापूर्वी दिले होते. त्याविरुद्ध दिघ्याच्या ग्रामस्थांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशांमुळे दिघ्यातल्या 99 इमारतींमधले जवळपास 2,500 लोक बेघर होण्याच्या मार्गावर आहेत. या संदर्भात राज्य सरकारनं येत्या 31 जुलैपर्यंत नवं धोरण आणावं असे आदेशही सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. किनारपट्टीवरील राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांची बैठक उद्या मुंबईत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. किनारपट्टी क्षेत्राची सुरक्षा आणि विकासाबाबत बैठकीत चर्चा होईल. गृह मंत्रालयाच्या सीमा व्यवस्थापन खात्यानं आयोजित केलेल्या या बैठकीत केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांच्यासह गृहमंत्रालयातले वरिष्ठ अधिकारीही उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रासह 9 किनारी राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशातले पदाधिकारी, आंतरराज्य परिषद सचिवालय, रजिस्टर जनरल, संरक्षण मंत्रालय, जहाज बांधणी, पशुसंवर्धन, दुग्धोत्पादन आणि मत्स्य तसंच भारतीय तटरक्षक दलातले अधिकारी या बैठकीला हजर राहतील. किनारी सुरक्षा योजनेची जलदगतीनं अंमलबजावणी, किनारी सुरक्षेचा आढावा, राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशात संस्थात्मक उभारणी, राज्य सागरी मंडळांची स्थापना, कमी महत्वाच्या बंदरांची सुरक्षा, बेटांची सुरक्षा, बायोमॅट्रिक ओळखपत्रांचं वितरण, मच्छीमारांकडून आंतरराष्ट्रीय सागरी हद्दीचं होणारं उल्लंघन या विषयांवर बैठकीत चर्चा होणार आहे. किनारी सुरक्षेसंदर्भातल्या उपाययोजनांचे भारतीय तटरक्षक दल, किनारपट्टीवरील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सादरीकरण करणार आहेत. ही सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी त्यांच्या सूचना आणि गरजाही मांडण्यात येणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू, केंद्रीय गृहसचिव राजीव मेहर्षी आणि सीमा व्यवस्थापन सचिव सुशील कुमार यांच्यासमोर हे सादरीकरण करण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्यातील भाजपा सरकारचं धोरण कामगार विरोधी असून मालक धार्जिणा आहे, असा आरोप माजी केंद्रीय कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामगार मेळाव्यात ते आज मुंबईत बोलत होते. उद्योगांना पाठिंबा आहेच, मात्र उद्योगांना जगवणारा कामगार जगला पाहिजे, यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज त्यांनी व्यक्त केली.
आज कायद्यामध्ये बदल करतात आणि बदल करून अधिकार कुणाला देतात? कायद्याचा बदल हा असुरक्षित आणि दुबळ्या माणसाला संरक्षण देण्यासाठी हा खऱ्या अर्थानं करायचा असतो. आज जो बलदंड मालक आहे त्याला मजबूत करण्याच्यासाठी कायद्याचा बदल केला जातो. आणि किती तुमच्याकडे कामगार असू, तुम्हाला कमी करायचे असतील किंवा कारखाना बंद करायचा असेल तर परवानगी घेण्याची गरज नाही. या संबंधीचा एक विचार आज या ठिकाणी सुरू झालेला आहे.
ज्या कामगार चळवळीनं समाजाला दिशा दिली त्या कामगार चळवळीचा दरारा राहिलेला नाही याबद्दल खंत व्यक्त करत कामगार मोठ्या प्रमाणात असंघटित असणं हे आपलं अपयश असल्याचं त्यांनी सांगितलं. मालकांना सक्षम करण्यासाठीच कामगार कायद्यात बदल करण्याचा सरकारनं घाट घातला अशी टीका करत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संघर्ष उभा करा असं आवाहन शरद पवार यांनी या मेळाव्यात केलं. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सरकार कामगार चळवळ संपवण्याचं काम करत असल्याचा सूर या मेळाव्यात उपस्थितांकडून उमटला. लॉटरी प्रकरणी तत्कालीन अर्थमंत्री जयंत पाटील यांच्यावर आरोप करणारे माजी सनदी अधिकारी आनंद कुलकर्णी यांचीच चौकशी करावी अशी मागणी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. ते आज पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आनंद कुलकर्णींच्या कार्यकाळातील बदल्यांची चौकशी सीबीआयमार्फत केली जावी अशी मागणीही मुंडे यांनी केली. सेवेत असताना कुलकर्णी का गप्प राहिले होते असा प्रश्नही मुंडे यांनी केला. भाजपचे एकापाठोपाठ एक मंत्री गोत्यात येत आहेत, त्याबाबतची चौकशी व्हावी तसंच त्यांचे राजीनामे घेतले पाहिजेत असंही मुंडे म्हणाले. प्राथमिक शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क असून शालेय शिक्षणापासून कुणीही वंचित राहणार नाही यासाठी सामूहिक प्रयत्न करण्याचं आवाहन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज केलं. 2016-17 या शैक्षणिक वर्षासाठी सरकारी शाळा आजपासून सुरू झाल्या. विद्यार्थ्यांच्या सुट्टीनंतरचा शाळेचा पहिला दिवस उत्साहवर्धक व्हावा यासाठी तावडे यांनी आज मुंबईतल्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी शालेय बसमधून विद्यार्थ्यांबरोबर प्रवास केला आणि विद्यार्थ्यांना खाऊ आणि फुगेही दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे जिल्ह्याच्या हवेली तालुक्यातल्या वाघोली इथं जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीचा तास घेतला आणि पाण्याच्या समस्येबाबत विद्यार्थ्यांना संदेश दिला. नांदेड जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती संजय बेडगे यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलींचं प्रमाण जास्त असणं हे समाजाच्या प्रगतीचं द्योतक असल्याचं बेडगे यांनी यावेळी सांगितलं. लातूर जिल्ह्यातही विविध ठिकाणी विद्यार्थ्यांचं फुलं देऊन स्वागत करण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथल्या विद्यालयात शिक्षक आणि शाळेच्या व्यवस्थापनानं गुलाबपुष्प देऊन मुलांचं स्वागत केलं.
लोकवर्गणीतून घेतलेल्या गणवेशांचं गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. शालेय पुस्तक संचही विद्यार्थ्यांना देण्यात आले. परभणी जिल्ह्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्येही काही ठिकाणी गुलाबपुष्प तर काही ठिकाणी रोपं देऊन विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात विद्यार्थ्यांना बैलगाडीतून वाजत गाजत मिरवणुकीद्वारे शाळेत आणण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना वृक्षारोपणासाठी झाडं, गणवेश, खाऊ आणि पुस्तकही देण्यात आली. गेल्या 2 वर्षात बालमृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात घटलं असून स्वच्छ भारत स्वस्थ भारत हे ब्रीद घेऊन सरकारचं काम सुरू आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी सांगितलं. केंद्र सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल समाजातल्या घटकांशी संवाद साधण्यासाठी आणि सरकारचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आलो असल्याचं त्यांनी नांदेड इथं आज माध्यमांशी संवाद करताना स्पष्ट केलं. ग्रामीण भागातल्या आरोग्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार गांभीर्यानं काम करत असून महाराष्ट्रातही हे काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, असं नड्डा म्हणाले. नागपूरमध्ये एम्स संस्था सुरू होणार असून अकोला, लातूर, औरंगाबादसह 4 ठिकाणी प्रत्येकी 190 कोटी रुपये खर्चाची अत्याधुनिक रुग्णालयं सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. चंद्रपूर जिल्ह्यात सैनिकी शाळा उभारण्यासाठी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्लीत सामंजस्य करार झाला. देशातली ही 26वी सैनिकी शाळा असेल. राज्यात सातारा इथं 1961 मध्ये देशातली पहिली सैनिकी शाळा स्थापन करण्यात आली. राज्यातल्या मराठवाडा भागात इको बटालियन मिळावी अशी मागणी मुनगंटीवार यांनी केली असता त्यावर सकारात्मक विचार करण्याचं आश्वासन पर्रीकर यांनी दिलं. ज्या भागात एकूण क्षेत्रफळाच्या तुलनेत वनक्षेत्र 2% कमी आहे तिथे संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं वृक्ष संवर्धन आणि वाढीसाठी इको बटालियन काम करतात. वृक्षारोपणाचं कार्य म्हणजे ईश्वरीय कार्य आहे. दरवर्षी होणाऱ्या पंढरपूरच्या वारीत भाविकांना प्रसादाच्या रूपात एक रोपटं भेट द्यावं असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या वन विभागातर्फे 1 जुलै रोजी करण्यात येणाऱ्या 2 कोटी वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाची प्रशंसा केली. आज वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांना 1 जुलैला होणाऱ्या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. मुंबईतल्या लोकल रेल्वे मार्गाच्या दुतर्फा असणाऱ्या मोकळ्या जागेवर महिला बचत गटांना रोपवाटिकांची कामं देण्यात यावी अशी सूचना पंतप्रधानांनी केली. महाराष्ट्रातील वनाच्छादित क्षेत्र वाढावं यासाठी वनविभाग उपक्रम राबवत असल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. डिझेलच्या दरात प्रतिलिटर 1 रुपया 26 पैसे वाढ करण्यात आली आहे. पेट्रोलच्या दरात लिटरमागे 5 पैसे अशी किरकोळ वाढ करण्यात आली आहे. गेल्या 30 एप्रिलपासून डिझेल आणि पेट्रोलच्या दरात 4 वेळा वाढ करण्यात आली आहे.
अधिपरिचारिकांच्या सेवा नियमित करण्यासाठी लेखी परीक्षा घेण्याच्या निर्णयास विरोध तसंच इतर प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या सदस्य परिचारिकांनी आज राज्यव्यापी संप केला. या संपात राज्यभरातल्या 20,000 परिचारिका सहभागी झाल्या.
परिचारिकांना प्रशासकीय काम न देता केवळ रुग्णसेवेचीच कामं द्यावीत, बदामी रंगाचाच गणवेश द्यावा, विनाकारण बदल्या करू नयेत, या आणि इतर काही मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आला. पुण्यात ससून सर्वोपचार रुग्णालय आणि वैद्यकीय शासकीय महाविद्यालयाच्या बाहेर परिचारिकांनी मोर्चा काढला.
आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री दोघांनीही आमच्या बरोबर चर्चा केली. त्या चर्चेमध्ये जे ठरलं त्याची अंमलबजावणी केली नाही म्हणून आजचा मोर्चा आहे.
कोल्हापूरमध्येही परिचारिकांनी काम बंद आंदोलनात सहभाग घेतला. 2005 नंतर परिचारिका म्हणून रुजू झालेल्यांना सेवा निश्चितीसाठी परीक्षा देणं बंधनकारक आहे. मात्र 2005 पूर्वी सेवेत असलेल्या परिचारिकांना ही परीक्षा बंधनकारक नाही. त्यांना वैद्यकीय अधीक्षकांनी सेवा नियमित करण्याचा दाखला द्यावा अशी शासनाची सूचना आहे. मात्र आरोग्य उपसंचालक कार्यालय आणि वैद्यकीय अधीक्षक कार्यालय या विभागानं या परिचारिकांना हे दाखले दिले नाहीत. त्यामुळे 15 ते 25 वर्ष सेवा बजावल्यानंतर आता परीक्षा द्यायला सांगण्यात येत असल्याचं या परिचारिकांचं म्हणणं आहे.
आपल्या विविध मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या सदस्य परिचारिकांनी आज राज्यव्यापी एकदिवसीय संप पुकारला. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या संघटक मिनल नार्वेकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आज जो हा परिचारिकांचा जो राज्यव्यापी संप झाला त्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
नमस्कार, मी Minal Narvekar, Maharashtra government nurses federation संघटक बोलते. अनेक दिवसापासून नर्सेसच्या मागण्या प्रलंबित होत्या. त्यातल्या काही प्रमुख मागण्या अशा होत्या की सार्वजनिक आरोग्य विभागातील परिचारिकांच्या प्रशासकीय बदल्या रद्द कराव्यात. नंतर सार्वजनिक आरोग्य विभागात काम करणाऱ्या परिचारिकांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे. सहाव्या वेतन आयोगाच्या वेळेला केंद्रातील परिचारिकांना वेतन भत्ते देण्यात आले व राज्यातील परिचारिकांना त्यावेळी वेतनावर अन्याय, वेतन भत्ते देताना त्यांच्यावर अन्याय झाला होता, तर त्या त्रुटी सातव्या वेतन आयोगामध्ये दूर करण्यात याव्या अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तसेच गणवेश बदल ही सुद्धा आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि कामावर असताना सुरक्षितता, महिला म्हणून सुरक्षितता ही आमची एक प्रमुख मागणी आहे.
आता या गणवेशाबद्दल तुमची काय मागणी आणि ती का मान्य होत नाहीये?
गणवेशाबद्दलची मागणी का मान्य होत नाही आहे हेच मुळात कळत नाही आहे. गणवेश हा पूर्वीप्रमाणे फ्रॉक आणि सॉक्स असा होता, आता आम्हाला तो युनिफॉर्म सुरक्षित वाटत नाही आहे. एक भारतीय युनिफॉर्म म्हणून आम्ही पंजाबी ड्रेस आणि त्याच्यावर एप्रन असा साधा युनिफॉर्म मागतोय, जेणेकरून आमचं संपूर्ण अंग झाकलं जाईल आणि ड्युटीवर असताना आम्हाला सुरक्षित वाटेल. परंतु हा साधा बिन पैशाचा प्रश्नसुद्धा सार्वजनिक आरोग्य कडून खात्याकडून तो मंजूर करण्यात आला. त्यांना तो 2006 पासून मिळतो आहे, पण DHS कडून DMR DHS कडे तो मिळाला, DMR कडे कोणत्या कारणाने तो प्रलंबित होतो आहे ते कळत नाही. आम्ही त्यासाठी कोर्टात पण गेलो होतो, त्यांच्या आश्वासनामुळे आम्ही कोर्टातली केस मागे घेतली, परंतु आता ते करून सुद्धा एक वर्ष झालं तरी ती आमची मागणी कोणत्या कारणाने मान्य होत नाही त्याचं उत्तर आम्हाला अजून मिळालेलं नाही आहे.
बर.
आणि त्याचमुळे नर्सेसमध्ये फार असंतोष आहे.
म्हणजे ही साधी मागणी आहे.
आमच्या जवळजवळ 70-80% मुली पंजाबी ड्रेस आणि कोट त्याच्यावर असलेलं एप्रन असा युनिफॉर्म घालतात, पण तरी पण शासनाकडून त्याला मान्यता मिळावी अशी आमची साधी मागणी आहे.
खरं. त्याच्यानंतर बदल्यांसंदर्भात पण तुमची जी मागणी आहे ती काय आहे?
बदल्यांच्या संदर्भात आमची अशी मागणी आहे की महिला म्हणून आम्हाला बदल्यातून वगळण्यात यावं आणि त्या प्रशासकीय बदल्या रद्द करण्यात याव्यात. जर एखाद्या महिलेनी किंवा एखाद्या सिस्टर नर्सनी एखाद्या ठिकाणी बदली मागितली तर तिला देण्यात यावी, कारण बदलीच्या ठिकाणी ती 24 तास ड्युटीवर असते. अशा वेळेला जर ती आपल्या मुलांना घेऊन गेली नवीन ठिकाणी तर तिला आपल्या मुलांसाठी ती जागा फार असुरक्षित वाटते. तर महिला म्हणून आणि नर्सेस म्हणून आम्हाला त्या मागणीतून त्या प्रश्नातून वगळावं, जो सर्वसाधारणपणे सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जातात, तर आम्हाला त्या नियमातून वगळावं अशी आमची मागणी आहे.
बदल
आणि फार जिव्हाळ्याची मागणी आहे की प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपण कुटुंबाबरोबर राहावं आणि नर्सेस ह्या 24 तास ड्युटीवर असतात, तिन्ही शिफ्टमध्ये काम करतात, तेव्हा बदलीच्या ठिकाणी मुलांना नेलं तर त्यांना फार असुरक्षित वाटतं आणि त्यामुळे महिला म्हणून आणि नर्सेस म्हणून आम्हाला त्या बदल्याच्या प्रश्न बदल्याचा जो नियम आहे, नियम आहे त्याच्यातून वगळावं अशी आमची मागणी आहे.
म्हणजे बाहेरगावी बदली हा आहे. तुम्ही आत्ता म्हणालात की परिचारिका 3 शिफ्टमध्ये काम करतात, तर सुरक्षिततेबाबत तुमची काय मागणी आहे?
काम करतात.
सुरक्षिततेचाही महत्त्वाचा प्रश्न आहे त्या संदर्भात.
आता महिलांची सुरक्षितता हा मोठा विषय आहे जो प्रत्येक महिलेच्या बाबतीत आहे आणि कामावर असताना तर आम्हाला सुरक्षितता मिळालीच पाहिजे अशी आमची एक मागणी आहे. आणि जेव्हा आम्ही ड्युटीवर जातो तेव्हा जर आमची मुलं घरी असतील तर त्यांना हे असुरक्षित वाटू शकतं, कारण आम्ही सकाळी 10 ते 5 अशी ड्युटी करत नाही, तिन्ही शिफ्टमध्ये ड्युटी करतो. तर अशा वेळेला आमच्या मुलांना सोडून घरी जाताना आम्हाला फार असुरक्षित वाटतं. तर आमच्या बदल्या जर एखाद्या सिस्टरला किंवा एखाद्या नर्सला वाटलं की मला बदली हवी आहे, तिचे मिस्टर तिथे कामाला आहेत, हल्ली छोटी कुटुंब असतात, अशा वेळेला एका महिलेची बदली होणं म्हणजे दोन दोन ठिकाणी कुटुंब होतात आणि दोन्ही ठिकाणी असुरक्षितता मुलांना वाटू शकते.
खरंय. आता सेवा निश्चितीसाठी ज्या परीक्षा घेतल्या जात आहेत त्या संदर्भातही तुमचा विरोध आहे, तो का आहे?
तसा विरोध आमचा आधी होता, कारण 3.5 वर्षाचा कोर्स केल्याच्या नंतर आणि आम्हाला असं वाटत होतं की तो कोर्स परिपूर्ण आहे. आणि आता काय झालं आहे की ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये वगैरे काम करतात त्यासुद्धा त्या परीक्षा देतात.
बरोबर.
हां, आणि त्या परीक्षा
बरीच वर्ष झालेली आहेत त्या परीक्षा देऊन.
कशा देऊन, हां, आणि काही काही मुली खूप आधीपासून हे करतात, आता त्यांना त्या परीक्षामध्ये थोडीशी अडचण निर्माण होते. त्यामुळे त्या परीक्षा आम्ही ऑलरेडी नर्सिंग कोर्स पूर्ण केलेला असतो, तर वाटतं की त्या परीक्षा देण्याची तशी गरज नाही.
गरज. बरं. रुग्णसेवेव्यतिरिक्त तुम्हाला जी इतर कामं करावी लागतात त्या संदर्भात काय सांगाल?
रुग्णसेवे व्यतिरिक्त आम्हाला क्लेरिकल काम करावं लागतं, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची कामं करावी लागतात, डॉक्टरांची कामं करावी लागतात आणि जर काही चूक झाली त्याच्यातून तर आमच्यावर कडक शासन होतं.
बरं.
तर आम्हाला असं वाटतं की आम्ही एक नर्स म्हणून आम्हाला आमचीच कामं देण्यात यावीत.
बरं. आता आज जो संप झाला त्याला प्रतिसाद कसा होता?
त्याला 90% प्रतिसाद होता. सर्वदूर महाराष्ट्रातून 90% प्रतिसाद होता.
म्हणजे 20,000 आपण आता बातमीमध्ये सांगितलं की 20,000 परिचारिका त्याच्यामध्ये सहभागी झाल्या, बरोबर ना?
घेतलं हां, हो,
सगळ्या राज्यभरातून.
राज्यभरातून. हां,
आता ह्या तर तुम्ही सगळ्या महत्त्वाच्या मागण्या सांगितल्यात की बदल्या किंवा तुमचं गणवेशासंदर्भात जे आहे ते, सुरक्षिततेसंदर्भातलं जे आहे किंवा लेखी परीक्षेसंदर्भातला जी समस्या आहे, आणखीन कुठल्या महत्त्वाच्या मागण्या किंवा समस्या तुमच्या पुढे आहेत?
महिला म्हणून सुरक्षितता हवी आम्हाला कामावर असताना. नंतर बदलीचा प्रश्न आहेच, दर वेळेला बदल्या होतात, एक कुटुंब विस्कटित होतं आणि त्या बदल्या साधारण मेच्या एंडला आणि जूनला होतात.
बरं.
त्यावेळेला नेमक्या मुलांच्या शाळेचे प्रवेश घेतलेले असतात.
हो,
अशा वेळेला
बरोबर. म्हणजे
बहुसंख्य परिचारिका या महिला आहेत आणि
आणि त्यांना परमनंट करणं या संदर्भातली सुद्धा तुमची जी मागणी आहे परिचारिकांना, ती पण एक महत्त्वाची मागणी आहे.
हां, महत्त्वाची मागणी आहे. काय
एक अगदी जाता जाता महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की रुग्णसेवा ही अतिशय अत्यावश्यक अशी सेवा आहे आणि एक दिवस जरी संप केला तरी रुग्णांना त्याची झळ पोचते, तर संप करणं हे कितपत योग्य आहे?
संप करणं हे आम्हालाही आवडत नाही, संपावर जात असताना आम्हाला पण पुष्कळ गोष्टींचा विचार करावा लागतो, पण शेवटचा पर्याय म्हणून संप करावा लागतो. काही आमच्या नर्सेस भगिनी आहेत, त्या 10 ते 20 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतायत, 29 दिवसाच्या. त्यांना आपल्या कामाची खात्री नाही आहे आणि अशा परिस्थितीत ते 10 ते 20 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतायत, त्यांना कुठल्या पुढच्या पदोन्नतीची हे नाही आहे आणि कामाची सुरक्षितता हमी नाही आहे, तर त्यांना कायमस्वरूपी कामामध्ये सामावून घेण्यात यावं, ही सुद्धा आमची मागणी आहे.
तुमच्या अनेक अशा जिव्हाळ्याच्या अशा तुमच्या मागण्या आहेत, त्यासाठी आज जो संप झाला त्याबद्दल तुम्ही अगदी नेमकेपणानं माहिती दिलीत. तुमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील या आशेसह आज इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया उर्वरित बातम्यांकडे. आमचा गाव आमचा विकास या कार्यक्रमांतर्गत आज अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर आणि तेल्हारा या 4 पंचायत समिती सदस्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण विधळे यांनी कार्यशाळेला मार्गदर्शन केलं. 14व्या वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायतींना प्राप्त होणारा निधी, मालमत्ता कर, पाणी कर, ग्रामनिधी या निधींचं नियोजन करून ग्रामविकासाचा आराखडा तयार करा असं विधळे यांनी सांगितलं. अकोला जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी यांचं उद्या आणि परवा प्रशिक्षण होणार आहे. भारतात गेल्या काही वर्षात ई व्यापारात वेगानं वाढ झाली असून त्यामुळे उत्पन्नाचा चांगला स्रोत निर्माण होण्याबरोबरच स्टार्टअप उद्योजकांनाही विविध संधी निर्माण होत असल्याचं कॅपगेमिनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चितळे यांनी म्हटलं आहे. डिजिटल इंडिया या संकल्पनेवर आधारित किरकोळ क्षेत्र तंत्रज्ञान परिषद 2016 मध्ये ते आज मुंबईत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा डिजिटल इंडिया हा उपक्रम केवळ किरकोळ क्षेत्रासाठीच नव्हे तर इतर क्षेत्रांसाठीही महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. किरकोळ क्षेत्रातल्या सर्व संबंधितांनी एकाच मंचावर येऊन तंत्रज्ञानातले बदलते कल, व्यापारविषयक वातावरण याविषयी संवाद साधावा या दृष्टीनं ही 2 दिवसांची परिषद आयोजित करण्यात आली आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. हरारे इथं झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं झिम्बाब्वेवर 10 गड्यांनी दणदणीत विजय मिळवत 3 सामन्यांची मालिका खिशात टाकली. झिम्बाब्वेनं दिलेल्या 124 धावांच्या माफक आव्हानांचा पाठलाग करताना भारताचे सलामीवीर लोकेश राहुल आणि फैज फजलनं शतकी भागीदारी करत 22 षटकातच भारताला विजय मिळवून दिला. राहुलनं 63 तर फजलनं पदार्पणातच 55 धावांची नाबाद खेळी केली. त्यापूर्वी भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यासमोर झिम्बाब्वेची फलंदाजी ढेपाळली. सिबांदाचा 38 धावांचा अपवाद वगळता झिम्बाब्वेचा एकही फलंदाज खेळपट्टीवर टिकू शकला नाही. त्यामुळे झिम्बाब्वेला 123 धावांपर्यंतच मजल मारता आली. भारताच्या जसप्रीत बुमरानं सर्वाधिक 4 गडी बाद केले.
आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 3 ते 4 दिवसात गोवा, कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या किरकोळ सरी पडल्या असून पेण, पनवेल आणि उरणमध्येही पावसानं दमदार हजेरी लावल्याचं वृत्त आहे. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकण आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वाधिक तापमान ब्रह्मपुरी इथं 43.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. येत्या 36 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 17 ते 19 जून दरम्यान दक्षिण कोकणात मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 41 31, पुणे 33 24, औरंगाबाद 37 28, नाशिक 34 25, कोल्हापूर 30 23, रत्नागिरी 31 28, सोलापूर 37 24 आणि अमरावती कमाल 39 आणि किमान 27 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारचं धोरण कामगार विरोधी आणि मालक धार्जिणं असल्याचा शरद पवार यांचा आरोप. किनारपट्टीवरील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव, पोलीस महासंचालकांची केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्या मुंबईत होणार महत्त्वपूर्ण बैठक. चंद्रपूर जिल्ह्यात देशातील 26वी सैनिकी शाळा उभारण्यासाठी आज झाला सामंजस्य करार. दिघा इथल्या अनधिकृत इमारतींवर 31 जुलैपर्यंत कारवाई न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. राज्य सरकारी रुग्णालयातल्या 20,000 परिचारिका एक दिवसाच्या राज्यव्यापी संपावर, रुग्णसेवांना फटका. डिझेलच्या दरात प्रतिलिटर 1 रुपया 26 पैसे तर पेट्रोलच्या दरात लिटर मागे 5 पैसे वाढ. आणि हरारे इथल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा झिम्बाब्वेवर 10 गडी राखून दणदणीत विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.